Hi friends, welcome back to my YouTube channel. तर हा व्हिडिओ आहे जुना जुना म्हणजे गणपती येण्याच्या दोन तीन दिवस अगोदरचा आहे हा व्हिडिओ. आणि त्या दिवशी संडे होता आणि पाऊस सुरू होता सकाळी सकाळी. हे जे झाड आहे पारिजातकाचं, त्याला एवढी छान फुलं लागली होती. शेजारच्या सोसायटीचं हे झाड आहे, पण सगळी फुलं त्याची आमच्या दारातच पडतात. मी पण देवासाठी काही घेत असते फुलं. देवासाठी फुलं घेऊन आले आणि त्यानंतर मग देवपूजा केली आणि देवाला हे फुलं वाहिले आणि देवघर एकदम छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर चहा करत होते आणि हा व्हिडिओ एवढा लेट टाकण्याचं कारण तुम्हाला मी सांगते. तर हा व्हिडिओ जेव्हा बनवला त्यानंतर दोन तीन दिवसांनी गणपती होती आणि त्यानंतर गौराई होत्या, म्हणून मग गणपती गौराईचीच व्हिडिओ पोस्ट करत होते मी. हा व्हिडिओ तसंच राहिला आणि गणपती विसर्जनच्या एक दोन दिवस अगोदरपासूनच आमच्या इथे सगळ्यांना व्हायरल झालं होतं. म्हणजे मी, रागिनी, देवराज तिघेही आजारी होतो. ताप, विकनेस यामध्येच आमचे दहा पंधरा दिवस गेले. आणि नंतर मग मी गौरी गणपतीचाच व्हिडिओ, एक फुल व्हिडिओ जो आहे तो अपलोड केला. त्यानंतरही बरेच प्रॉब्लेम होते, त्यामुळे हा व्हिडिओ तसाच राहिला, अपलोडच केला नाही मी. तर चहा पण बनवून रेडी आहे. चहा घेतल्यानंतर मी लगेच मग स्वयंपाकाची तयारी सुरू केली. इथे मी हे थालीपीठ बनवलं होतं आणि रात्रीच्या बाकीच्या भाकरी शिल्लक होत्या, तर त्याचा मी चिवडा बनवला होता. आमच्या इकडे त्याला शिळ्या भाकरीचे तुकडेच म्हणतात. तर मी या दोन प्रकारे बनवते, म्हणजे एकतर चिवड्यासारखं किंवा मग एकतर असं चकोल्यासारखं. तर रात्रीच्या भाकरी ज्या शिल्लक होत्या त्या मिक्सरमधून काढून घेतल्या आणि त्यानंतर कढईमध्ये तेल गरम केलं. त्यामध्ये जिरे, मोहरी, कांदा, टमॅटो, कढीपत्ता हे सगळं परतून घेतलं आणि लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट जी आहे ती ॲड केली त्यामध्ये. त्यानंतर हळद आणि मीठ पण ॲड केलं. मिक्सरमधून जे भाकरीचे तुकडे काढलेले होते त्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घेतलं, म्हणजे ते पोह्यासारखे ओले होतील, मऊ होतील. आणि त्यानंतर फोडणीमध्ये घालून परतून घेतलं. वरून थोडी कोथिंबीर ॲड केली त्यावरती. दोन मिनटं मंद आचेवर झाकून ठेवलं तर तर रेडी आहेत भाकरीचे तुकडे. जेवण करून काम आवरून झाल्यानंतर आम्ही गेलो स्टार बाजारमध्ये, काही सामान आणायचं होतं.
काही ग्रोसरी घेतली आणि त्यानंतर पुढे योगा मॅट होता, तो योगा मॅट घेतला आम्ही. हो नाही करत काही एक्स्ट्रा वस्तू पण त्यामध्ये घेतल्या आणि घरी गेलो. स्टार बाजारमधून मका आणला होता मी, तर त्याचा चिला बनवायचा होता, त्यासाठी मी हे मका सोलून ठेवला होता. मक्याचे दाणे जे आहेत ते मिक्सरमधून काढून घेतले आणि त्यामध्ये बेसन पीठ ॲड केलं. त्यानंतर त्यामध्ये कांदा ॲड केला, थोडा पत्ता कोबी जो आहे बारीक किसून त्यामध्ये ॲड केला. त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट आहे ती ॲड केली आणि त्यानंतर मीठ पण ॲड केलं आणि थोडीशी हळद पण ॲड केली त्यामध्ये. ते मिक्स करून दहा मिनिटं ठेवलं आणि त्यानंतर मग तव्यावरती चिला बनवून घेतला. त्यानंतर संध्याकाळी आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र जमा झालो, ते म्हणजे टाळाच्या प्रॅक्टिससाठी. गणपतीमध्ये आमचा टाळाचा परफॉर्मन्स होता, त्यासाठी आम्ही एकत्र जमा झालो होतो. तर हे नवीन कन्स्ट्रक्शन होतं, आणखी इथे कुणीच राहायला आलं नव्हतं, त्यासाठी आम्ही इथे प्रॅक्टिस करायचं ठरवलं. आणि त्या हॉलमध्ये छोटं सापाचं पिल्लू आलं होतं.
हाय करा, हाय करा.
हे पहा, हे होतं सापाचं छोटं पिल्लू. आणि माझ्याकडे सर्पमित्र जे आहेत नीताताई गजरे, त्यांचा नंबर होता. मी त्यांना कॉल केला, त्यांना यायला थोडासा वेळ होता. थोड्या वेळाने ते आणि त्यांचे मिस्टर आले.
अहो साप आहे आतमध्ये. जाऊ दे, चला आता. अहो जाऊ दे आता, जाऊ दे, चला आता काढला ना.
त्यांनी सांगितलेलं
कुठे जायचं?
इकडून काढा ना.
ते फोटो काढताय मस्त. छोटा आहे, एवढा छोटा आहे.
मोठा पाहिजे तुम्हाला?
नागच आहे ना?
नाही, भिंतीवरचा भिंतीवरचा साप आहे.
विषारी नाहीये.
बिनविषारी, भिंतीवर कवड्या साप आहे.
कवड्या कवड्या साप आहे.
अच्छा.
हा, म्हणूनच ते खिडकीतून आला वाटतं ना?
हो, खिडकीतून आला. बिसलेरीची बॉटल असेल ना त्याला.
साप, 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 साप,
खूप चावतोय, त्यामुळे त्याला असं पकडतोय.
तुम्हाला काय होणार नाही?
सापच बिनविषारी ना. हम्म.
विषारी का रे?
नाही, विषारी नाही.
बस साप बघ ना. ते बघ ते आता अंकलच्या हातात आहे. जा, शंभू.
खूप चावतोय तो.
याला दाखव दादा. असं दुरूनच. लांब होता. दुरूनच. हे बघ. काही नाही, काही नाही. शंभू कर, शंभू, शंभू.
तर साप पकडला होता आणि नीताताई खाली थांबल्या होत्या गाडीजवळ, त्यांच्याजवळ सिलेंडर होतं. मी त्यांच्याजवळ जाऊन थोडंसं बोलले आणि फोटो वगैरे काढले आम्ही. तर असा होता हा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.